दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार, भारतीय कृषी अनुसंधान परिषद, नवी दिल्ली अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र सोलापूरतर्फे 29 मे ते 12 जून 2025 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या खरीप हंगामपूर्व विकसित कृषी संकल्प अभियानाचं उद्घाटन दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे सोलापूरच्या खासदार pranitishinde यांच्या हस्ते 29 मे रोजी संपन्न झालं. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूरचे संचालक डॉक्टर RA मराठे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, शबरी कृषी प्रतिष्ठान सोलापूरचे अध्यक्ष प्रदीप गायकवाड, कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे, बोरामणीच्या सरपंच, तालुका कृषी अधिकारी अवधूत मुळे आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचं स्वागत कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी केलं. आपल्या स्वागतपर भाषणामध्ये त्यांनी या कार्यक्रमाचा उद्देश विशद करून कृषी विज्ञान केंद्र करत असलेल्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली.
विनंती आहे तेव्हा राज्याचे कृषी आढावा घेणे मोठ्या प्रमाणात करतात. संशोधन प्रसार करण्याचा प्रयत्न पुन्हा आपल्या माझे धन्यवाद.
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सन्माननीय खासदार pranitishinde यांनी शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेऊन आपली शेती फायद्याची करावी असं आवाहन त्यांनी केलं आणि विकसित कृषी संकल्प अभियानाला शुभेच्छा दिल्या.
आणि शासनाचा कोणता कार्यक्रम आहे की मी असा म्हणून कितीही चांगला तरी मी इतर लोक नाही, पण मी असं ठरवलंय की जिथे लोक असतील, सर्वसामान्य लोक, शेतकरी, महिला असतील, मग तो शासनाचा असू दे, विरोधी पक्षाचा, कोणाचा असू दे, तो कार्यक्रमाला जाणार. आज मी
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी बीज प्रक्रिया आणि बीज उगवण चाचणी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. विविध योजनांची माहिती त्यांनी दिली. राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूरचे संचालक डॉक्टर राजीव मराठे यांनी भारत सरकार शेतकऱ्यांसाठी करत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी दिली. तसंच डाळिंब उत्पादनाचं महत्त्व विशद केलं. या कार्यक्रमामध्ये तांत्रिक सत्रामध्ये खरीप पीक लागवडीची माहिती, शासनाच्या योजनांची माहिती, शेतकऱ्यांच्या प्रात्याभरण आणि शेतकऱ्यांनी विचारलेल्या समस्यांवर मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कृषी विज्ञान केंद्र सोलापूर मार्फत विकसित कृषी संकल्प अभियान कृषीरथ संपूर्ण गावामध्ये फिरवण्यात आला, ज्याद्वारे जाणीव जागृतीचं कार्य मोठ्या प्रमाणात झालं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ अमोल शास्त्री यांनी केलं, तर आभार तालुका कृषी अधिकारी मुळे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ विकास भिसे, अनिता शेळके, रोहित लंगोटे, शिवाजी माने, तालुका कृषी अधिकारी दक्षिण सोलापूरचे अधिकारी आणि कर्मचारी तसंच ग्रामस्थांनी विशेष योगदान दिलं.
तसंच कृषी विज्ञान केंद्र सोलापूर मार्फत बार्शी तालुक्यातील 3 आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील 3 अशा एकूण 6 गावामध्ये हे अभियान राबवलं गेलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.